मित्र हे वणव्यात गारव्यासारखे असतात. संकटाच्या काळात मित्रच आपल्याला मदत करत असतात. मित्राला संकटात मदत करणं हा मैत्रीचा धर्म जरी असला तरी मित्राला चुकीच्या कामात मदत करणं किंवा चुकीच्या गोष्टींसाठी सहकार्य करणं याचा विचार खरं तर सर्वांनीच करायला हवा. कारण इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देत महापुरुषांचा अवमान करणारा प्रशांत कोरटकर हा पोलिसांना गुंगारा देत फरार होता. या फरार असल्याच्या काळामध्ये त्याला ज्या कोणी मित्रांनी मदत केली ते मित्र आता पोलिसांच्या रडारवर आले. पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
प्रशांत कोरटकरचा पाय आणखी खोलात. कोरटकरला मदत करणारे मित्र पोलिसांच्या रडारवर. पोलिसांकडून त्या मित्रांची यादी कोर्टाला सादर. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी देऊन महापुरुषांची बदनामी करणाऱ्या प्रशांत कोरटकरची 3 दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केलं. कोर्टानं त्याला पुन्हा 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यामुळे कोरटकर याचा कोठडीतला मुक्काम वाढलेला आहे. दरम्यान कोरटकरच्या विरोधातला रोष आजही पाहायला मिळाला. कोर्टाच्या इमारतीमध्येच एका वकिलानं त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं एकच खळबळ देखील उडाली. सुनावणीमध्ये पोलिसांनी कोरटकरला फरार काळात मदत करणाऱ्या मित्रांची यादी कोर्टात दिली. त्यामुळे त्याच्या मित्रांच्या अडचणीत देखील आता वाढ झाली आहे. नागपूरचा प्रशिक पडवेकर, चंद्रपूरचा धीरज चौधरी, इंदोरचा हिफाज अली आणि राजेंद्र जोशी, तेलंगणातील करीमनगरचा साईराज शेटकर या 6 मित्रांनी फरार काळात कोरटकरला मदत केली. या मित्रांच्या मदतीनं कोरटकर इंदोर, सिकंदराबाद, हैदराबाद आणि तेलंगणामध्ये फिरत होता. यावेळेस तो धीरज चौधरी याची MH 34 CD 7720 ही कार वापरत होता. त्यामुळे पोलिसांनी आता ही कार देखील जप्त केली आहे.
या इन्व्हेस्टिगेशन करता पोलिसांनी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे माननीय कोर्टाने त्यांना 2 दिवस PC दिलेली आहे. आपण कायदेशीर मार्ग अवलंबलेला आहे, आपण कायदेशीर मार्गाने जात आहोत आणि पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते खरंच कौतुकास्पद आहे.
दरम्यान इंद्रजित सावंत यांनी कोल्हापूर पोलिसांनी केलेल्या तपासावर आता समाधान व्यक्त केलंय.
शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि जिजाऊंच्या विषयी विष ओकणाऱ्या व्यक्तीबद्दल सहानुभूती न ठेवता कायद्याच्या कक्षेत राहून ज्या पद्धतीने तपास चाललाय त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं कारवाई करायची चाललेलं आहे त्याच्याबद्दल मला एक शिवाजी महाराजांचा अनुयायी म्हणून एक समाधान वाटतं.
दरम्यान पोलिसांनी केलेल्या मागणीवरून कोर्टानं 2 दिवसांची आणखीन कोठडी वाढवून दिली आहे. या दरम्यान कोरटकर आणि त्याच्या मित्रांची समोरासमोर बसून चौकशी केली जाणार आहे. तर तो राहत असलेल्या हॉटेलमधील माहिती आणि त्याला आर्थिक रसद कोणी पुरवली याचा देखील पोलीस आता तपास करतायत आणि माहिती संकलित करतायत. त्यामुळे कोरटकर तर अडचणीत आलाय, मात्र त्याच्या मित्रांच्या देखील अडचणी आता वाढलेल्या आहेत. सतेज औंधकर, lokshahi Marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.